समकालीन राजकारण या नावाने प्रकाशित झालेलं आहे, म्हणजे प्रकाशित करण्याचा आजचा हा कार्यक्रम आहे. सॉरी, हे विशेष करून म्हणजे या पुस्तकासाठी म्हणून आपण हा कार्यक्रम ठेवला, हा बेस नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ज्या राजकीय उलाढाली झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीतले विषय आणि झालेलं राजकारण आणि त्यानंतर विधानसभेच्या झालेल्या निवडणुकांनी झालेलं राजकारण, त्याच्यातून आलेल्या बाहेरच्या प्रतिक्रिया, याचा एक उहापोह झाल्यानंतर भविष्यामध्ये एक हे आंबेडकरी राजकारण म्हणजे आपण फुले आंबेडकरी राजकारण जे म्हणतो याला काहीतरी वेगळी दिशा असायला हवी, काय असायला हवं आणि कुठल्या स्ट्रक्चरखाली आपण राजकारण डिझाईन केलं पाहिजे, याच्यासाठी उहापोह झाला. आणि यानंतर मग हे पुस्तकाचा जो काय गौतमीपुत्र सरांनी घाट घातला त्यामध्ये हे सगळं जे राजकारणाच्यासाठी म्हणून काय असायला हवं, कुठली भूमिका असायला हवी, यासाठी म्हणून हे सगळं चालू झालं. आणि सबंध महाराष्ट्रभरात आम्ही या पुस्तकाच्या चर्चा करत आलो आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, औरंगाबाद असेल, नांदेड असेल, कोल्हापूर, सांगली, सातारा, एकंदरीत हे सगळे वातावरण पाहिल्यानंतर आम्हाला जे महाराष्ट्रभर जो प्रतिसाद मिळाला, जाणवलं या ठिकाणी की प्रचंड पोकळी आहे आणि यातून मग आपल्याला पुढं कसं जायचं आहे, या पोकळीला पर्याय काय द्यायचा आहे, त्यावर आपली भूमिका काय असायला हवी. आणि यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला फुले आंबेडकरी राजकारणाचे स्ट्रक्चर काय डिझाईन करून दिलेलं आहे, हे घेऊन आपण जाऊया असं म्हणून आपण या ठिकाणी आलो आहे. त्या पुस्तकामध्ये आदरणीय गौतमपुत्र सरांचे तीन लेख आहेत. त्यामध्ये आंबेडकरी पक्ष निवडणुकीच्या राजकारणात प्रभावहीन का, हा एक तो विषय बराच आहे, पुढं भविष्यामध्ये आपण आता या कार्यक्रमामध्ये आपल्याला सांगतील पण ते. त्याच्यामध्ये बाबासाहेबांना त्यांनी कोट केलेला आहे, बाबासाहेबांचं स्ट्रक्चर त्यांनी दिलेलं आहे. पाठीमागं मी पुढं पुढं सांगतोय, परिशिष्टमध्ये शेवटची जी तीन विषय आहेत त्यात ते मी सुरुवातीलाच सांगतो. अशासाठी ह्या पुस्तकाचं डिझाईन ठरवतानाच बाबासाहेबांच्या निवडणुकीच्या संदर्भातील, राजकारणाच्या संदर्भातले जे स्ट्रक्चर आहे काय आहे, तर ते स्वतंत्र मजूर पक्ष जो बाबासाहेबांनी काढला त्यावेळेला बाबासाहेबांनी निवडणुकीत उतरल्यानंतर त्यांनी एक जाहीरनामा प्रकाशित केला आहे. तो जाहीरनामा आहे असा या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यावर आजपर्यंत कधी चर्चा झालेली नाही. त्याचबरोबर अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशन त्याचाही निवडणूक जाहीरनामा काढला आहे. म्हणजे मजूर पक्ष सोडून शेड्यूल कास्ट फेडरेशन काढायची का वेळ आली हे नंतर सर आपल्याला सांगतील, त्या त्याचं कारणही सांगतील. मला आनंद वाटायचा, लोक जागरूक आहेत, या बसा म्हणायचो, त्यांना चहा पाजायचो, कुणाला अटक झाली त्यांचं नाव घ्यायचो आणि त्यांना फक्त एवढा साधा प्रश्न विचारायचो की ह्यांनी फुले आंबेडकरी चळवळीमध्ये कुठल्या संघटनेत काम केले, कधी काम केले, कसं कसं काम केले, जरा थोडंसं घेऊन या, मला त्यानुसार पुढं मांडणी करावं लागेल आणि त्यानुसार मला कशा पद्धतीने मदत करावं लागेल ते आपण ठरवूया. काही दिवसानंतर ते यायचे आणि कधीतरी परत मी भेटल्यावर सांगायचे, सर परत काय मी आलो नाही, कारण जे अटक झाले ते आम्ही काही कधी बघितलं नाही दलित पॅन्थरमध्ये, कधी मास मुवमेंटमध्ये किंवा कुठल्या ह्याच्यात संघटनेत वगैरे काय. आपल्याला योग्य रस्ता देणं समाजाला गरजेचं असतं, ते आपण पदावरती असल्यास सुद्धा ती भूमिका बजावली पाहिजे. म्हणून मी त्यावेळेला म्हणजे डाव्या चळवळीचं वाक्य करायचो की डाव्या चळवळीमध्ये सरांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे, त्यांना लोकशाही मान्य नाही. मी अजूनही स्वातंत्र्य मानतात तर त्यांना अजूनही स्वातंत्र्य पाहिजे. म्हणजे ज्या काही संघटना सध्या चालू आहेत, काही नक्षलवादी संघटना असतील किंवा इतर कुठल्या संघटना असतील वगैरे वगैरे, तर त्यांना अजूनही जर स्वातंत्र्य पाहिजे असेल तर ते अजूनही स्वातंत्र्याने लढत असतील तर म्हणजे त्यांना मग ही आता जी आहे ती लोकशाही मान्य नाही. माझा जर मनापासून दुसरा आणखी त्याच्यापुढे दोन प्रश्न आहेत. त्यांना जर हे स्वातंत्र्य मान्य नाही, लोकशाही मान्य नाही, सॉरी लोकशाही मान्य नाही तर त्यांना हे स्वातंत्र्य पण मान्य नाही, आणि जर स्वातंत्र्य मान्य नाही तर मग संविधानही मान्य नाही त्यांना. मग आपण त्यांच्या बाजूनी कसं जायचं त्यांना? आपल्याला फक्त एक सांगावं लागेल की त्यांना नाकारता पण येणार नाही, पण निश्चितपणे आपल्या भूमिकेतून, आपल्या अभ्यासातून त्यांना जाणून दिलं पाहिजे की तुमचा मार्ग चुकतोय आणि जो चुकतोय तो मार्ग तो काय योग्य आहे ते सांगणं गरजेचं आहे. हा एक त्याच्यामधला भाग आहे.
उजव्या चळवळीचं ते ह्याच्यामध्ये तुम्हाला वाचायला मिळेल, परत कधी ते पुस्तक बाहेर विक्रीला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक ठिकाणी म्हटलेलं आहे, त्याच्यात उजव्या चळवळीबद्दल म्हटलेलं आहे. उजवी चळवळ तर मी आता अगोदर सांगितलं तर डाव्या चळवळीबद्दल बोललो, उजव्या चळवळीबद्दल तर असं आहे, ही उजवी चळवळ पूर्णपणे आध्यात्मिक धार्मिकतेच्या प्रभावाखाली वावरते आणि ते सध्या सामाजिक स्ट्रक्चरला धाका धोकादायक आहे, लोकशाहीमध्ये धोकादायक आहे. आणि शेवटी शेवटचा सरांचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दृष्टिकोनातून राजसत्ता व धर्मसत्ता आणि सेक्युलर मुवमेंटची भूमिका. ह्याच्यामध्ये सगळं काय ते कल्पना दिलेली आहे, ते छानशी कल्पना आहे. मी फक्त एकाच वाक्यात त्याच्यामध्ये सांगतो की बाबासाहेबांनी जी नीती सांगितलेली आहे त्याबद्दल एक बाबासाहेबांचं वाक्य आहे, ते त्याला अधोरेखित आहे, त्याच्यानुसार ते ह्या डिझाईन आहे, ते सर बोलतील तुम्हाला. धम्मराजाची संकल्पना जी आहे, धर्मराजाची किंवा धम्मराजाची संकल्पना, आपण धम्म संकल्पना म्हणतो, त्यामध्ये एकच त्याचं वाक्य आहे, धम्म म्हणजे नीती, नीती म्हणजे धम्म. आणि ते स्ट्रक्चर घेऊन पुढे चाललेलं आहे. आता आपण बडे ह्या स्ट्रक्चरमध्ये बाबासाहेबांच्या याच्याबद्दल पुढचा विषय आहे फुले आंबेडकरी राजकारण समजून घेऊया. सतीश पारमित म्हणून त्यांनी लिहिलेलं आहे, ते शासकीय अधिकारी आहेत, मोठ्या पदावर ते आहेत, खूप चांगलं त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं एकच वाक्य त्यांनी त्यात मांडलेलं आहे आणि ते भूमिका त्या पद्धतीची असावी एक असं म्हटलेलं आहे की बाबासाहेबांची भूमिकाच मुळात अशी होती, ती कम्युनल मेजॉरिटीच्या विरोधातली भूमिका होती. पॉलिटिक्समध्ये जी मेजॉरिटी हवी आहे ती कम्युनल मेजॉरिटीच्या विरोधातली बाबासाहेबांची भूमिका होती. बाबासाहेबांना पॉलिटिकल मेजॉरिटी हवी होती आणि ते स्ट्रक्चर घेऊन बाबासाहेब गेले होते. म्हणून बाबासाहेबांनी या देशामध्ये जर खरोखरच लढा लढलेले असतील तर सध्या आंबेडकरी राजकारणामध्ये विचार करणाऱ्यांनी पण त्याचं एक स्ट्रक्चर लक्षात घेतलं पाहिजे आणि अभ्यासलं पाहिजे. या देशामध्ये पहिला शेतकऱ्यांच्यासाठी संप केला होता तो बाबासाहेब आंबेडकरांनी केला होता. की त्यांनी पहिल्यांदा विषय घेतला होता शेतकरी. ते शेतीमध्ये सुद्धा त्याच्यासोबत आणखी त्याचा पुढे अन्यायकारक म्हणजे शोषण कुठं होतं, शोषणातून दुःख कसं निर्माण होतं, ते स्ट्रक्चर कसं संपून जातं माणसाचं, त्याचं एक ज्वलंत उदाहरण तो खोतीचा लढा होता.
आणि त्याचबरोबर कामगारांचा लढा होता. हे हे राजकारणाचे स्ट्रक्चर त्याच वेळेला बाबासाहेबांनी दिलेलं आहे. त्या त्याचाही त्याच्यामध्ये उल्लेख आहे. मानवाला केंद्रबिंदू मांडल्यानंतर त्याच्या ज्या ज्या समस्या असतील त्या त्या समस्येच्या संदर्भात जे जे आपल्याला राजकारणामध्ये किंवा चळवळीमध्ये करता येईल हे अभिप्रेत बाबासाहेबांना होतं, तेच या ठिकाणी असावं असं आहे. आणि स्वतंत्र राजकारणाचा विषय करण्याकरता एक वाक्य वापरलं होतं बाबासाहेबांनी, सांस्कृतिक सत्ता आणि ज्ञानसत्ता सर्व स्तरावर वर्चस्व गाजवतात.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.